My vote my right.
My vote, my rights.
My vote, my right.
My vote. आणि अ, आज मतदान अ, दिवस आहे आणि मतदान म्हणजे लोकशाहीचा उत्सव. तर या लोकशाहीचा उत्सव सगळ्यांनी साजरा केला पाहिजे आणि सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे.
आज आम्ही नवीन प्रतिनिधी शोधायला आलो आहे.
My vote my rights. माझं मत हा किती महत्त्वाचा आहे, म्हणून आपण आपला एकही मत वाया घालवू नका. आज मतदार दिवस आहे. सर्वात जास्तीत जास्त येऊन लोकांनी वोट करावं. आपला एक वोट सुद्धा खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्या आवडीचा नेता आपण निवडून आणू, जेणेकरून आपल्या देशाचा, आपल्या महाराष्ट्राचा विकास होईल. जय हिंद, जय भारत, नमस्कार.